नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकांच्या निवडणुका होणार आहेत आणि प्रत्येक क्षेत्र प्रत्येक पक्षामध्ये काही ना काहीतरी तुफान चालू आहे. वादळ घोंगावत आहेत, बंडखोरी होती, पक्ष फोडले जात आहेत, आपली ताकद वाढवण्याचा प्रयत्न आणि दुसऱ्याची ताकद कमी करण्याचा प्रयत्न चालला आहे. कुठल्याही प्रकारे या महानगरपालिकांमध्ये सत्ता मिळवण्याची स्पर्धा जोरात चालू आहे आणि अशा प्रकारची काही समीकरणं तयार होत आहेत की ज्याचं नाव नाही. महाविकास आघाडी अस्तित्वात आहे की नाही अशी शंका वाटावी असं तिथे अशी स्थिती आहे. आता मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी, महाविकास आघाडी सत्तेवरती होती आणि महाविकास आघाडी पंचवीस वर्ष पन्नास वर्ष टिकेल असं त्याचे काही लोक सांगत होते, नेते सांगत होते. संजय राऊत म्हणत होते आमची आघाडी इतकी वर्ष सत्तेवरती राहील, कायम राहील. परंतु सत्ता जाताच महाविकास आघाडी ही पूर्वीसारखी भक्कम राहिलेली नाही. मुंबईमध्येच महाविकास आघाडी तुटलेली आहे. अजूनही SharadPawar हे दोन ठाकरेंबरोबर जायचं की नाही याची चलविचल चालू आहे. जयंतराव पाटील हे चर्चा करण्यासाठी तिथे गेलेले आहेत मातोश्रीवरती आणि अजून चर्चेचा शेवट झालेला नाही. पॉझिटिव्ह शेवट होऊ शकेल पण अजून काही सांगता येत नाही. congress स्वबळावरती लढतीये आणि पुण्यामध्ये तर विचित्र सगळं स्वरूप आहे. पुण्यात अजितदादा आणि SharadPawar एकत्र येणार आहेत. मुंबईत अजितदादा आणि SharadPawar एकत्र नाही, पुण्यात एकत्र येणार आहेत. सांगलीमध्ये चर्चा चालू आहे दोघांमध्ये आणि त्यामुळे सांगलीमधले SharadPawar गटाचे कार्यकर्ते अस्वस्थ आहेत. पिंपरी चिंचवडमध्ये SharadPawar आणि अजितदादा एकत्र निवडणूक लढवणार आहेत. ठाण्यामध्ये सुद्धा एकत्र निवडणूक लढवण्याबाबत ठाण्याचे श अजितदादांचे पक्षाचे नेते नजीबुल्ला नजीब मुल्ला यांनी सांगितले की JitendraAwhad यांचे आमचे मतभेद असले तरी राजकारणामध्ये अशा युत्या आघाड्या कराव्या लागतात. आणि आता याचं एक असं एक आर्ग्युमेंट तयार केलं जातं आहे की या स्थानिक स्तरावरच्या निवडणुका असतात, निर्णय स्थानिक कार्यकर्ते घेतील, नंतर कार्यकर्त्यांची ही निवडणूक आहे म्हणून ते ते निर्णय घेतील आणि कार्यकर्त्यांना जास्त स्कोप द्यावा लागतो आणि स्थानिक पातळीवरची समीकरणं लक्षात घ्यावी लागतात. अशी अनेक आर्ग्युमेंट्स केली जातात, सोयीचे आर्ग्युमेंट्स. लोकसभा निवडणुकीच्या वेळी आणि विधानसभा निवडणुकांच्या वेळी SharadPawar हे काय काय बोललेले होते अजितदादांच्याबद्दल, अजितदादांच्या पक्षाबद्दल. अजितदादा ज्या प्रकारे काही बाबतीत धमक्या देतात याचाही उल्लेख शरद पवारांनी केलेला होता.
अजितदादांची नक्कल देखील केलेली होती शरद पवारांनी. सुप्रियाताईंनी सुद्धा अजितदादांच्या पक्षावरती घणाघात केलेला होता आणि त्यांच्या अन्य नेत्यांनी सुद्धा तुफान टीका अजितदादांवर केली होती. शरद पवारांनी धनंजय मुंडे यांच्या राजकारणावर टीका केली होती, अप्रत्यक्षपणे सुनील तटकरे, छगन भुजबळ यांच्यावर टीका केली होती आणि त्या मंडळींनी शरद पवारांनी टीका केली होती, अजितदादांनी केली होती. मग पुणे आणि मुंबईसारख्या महत्त्वाच्या शहरांमध्ये, अगदी नागपूरमध्ये सुद्धा हे दोन पक्ष एकत्र यावेत अशी इच्छा काही नेत्यांनी व्यक्त केली. मला वाटतं अनिल देशमुखांनी व्यक्त केली, पण तिक तिकडच्या शरद पवार गटांच्या जे स्थानिक शहराध्यक्ष आहेत तिथले, त्यांचं नाव जे आहे, जे काय असेल ते असेल, हां, दुनेश्वर पेठे, त्यांनी म्हटले की जो पक्ष भारतीय जनता पक्षाबरोबर गेलेला आहे राज्यस्तरावर, म्हणजे अजितदादांचा पक्ष, त्याच्याबरोबर आम्ही आघाडी करणार नाही. आता का बुवा? मग पुण्यामध्ये आघाडी पिंपरी चिंचवडमध्ये चालते, मग नागपूरमध्ये चालत नाही, हा काय प्रकार आहे? आणि याचं आर्ग्युमेंट काय आहे? म्हणजे लॉजिकल आर्ग्युमेंट काय आहे? महाराष्ट्रामध्ये जर तुमची महायुतीशी लढाई आहे शरद पवारांची, तर तुम्ही एकत्र जातात कसे? मग याचं प्रत्यक्ष कारण असं आहे की आपण आपला पक्ष नेस्तनाबूत होईल अशी चिन्ह दिसत आहेत, समोर चिन्ह दिसत आहेत. कारण मुळातच राष्ट्रवादी congress हा पक्ष हा सत्तेच्या आधारेच वाढलेला आहे. सत्ता नसली तर त्या पक्षाला काही खरं नाही हे दिसून आलेलं आहे, दिसतंय आत्ता. आणि सगळेच जण अजितदादांबरोबर गेलेले आहेत, कारण अजितदादांच्याकडेच गेल्यावरतीच कामं होतात. आणि आत्तासुद्धा दोन वेगवेगळे पक्ष असले तरीसुद्धा शरद पवार गटाचे आमदार असतील, खासदार असतील, ते वेगवेगळ्या कामांसाठी अजितदादांकडे जातात आणि त्यांच्याशी चांगले संबंध प्रस्थापित केल्यानंतरच काही कामं होतात. पण तरी देखील जास्त कामं होण्यासाठी आपल्याला अजितदादांकडे गेलं पाहिजे असं शरद पवारांच्या पक्षातल्या अनेकांचं मत आहे. विचारसरणी, तत्व, बांधिलकी हे सगळं खुंटीला बांधून ठेवण्यात आलेलं आहे. आता आपण इतिहासात बघितलं तर काका मला वाचवा असं म्हणण्याची पाळी होती. लोकसभेच्या वेळीसुद्धा शरद पवारांना मोठं यश मिळालं, तेव्हा काका श्रेष्ठ ठरले. विधानसभेमध्ये उलटं झालं, अजितदादा श्रेष्ठ ठरले. आता हा फरक कसा काय आला, काय व्होट चोरी होती, काय होते माहिती आहे. अजितदादांनी असा काय चमत्कार केला चार महिन्यामध्ये की त्यां त्यांची एकदम ताकद वाढली माहीत नाही. पण अजितदादा आज सत्तेत आहेत आणि लढाऊ बाण्याचे कार्यकर्ते आणि नेते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कमी आहेत शरद पवारांच्या, हे स्पष्टपणे दिसून आलेलं आहे.
प्रशांत जगताप हे अत्यंत लढाऊ आणि समर्पित कार्यकर्ते जे आता congress मध्ये गेले. त्यांचं म्हणणं आहे, ज्या अजितदादांशी आम्ही लोकसभेत आणि विधानसभेत लढलो त्यांच्यावर त्यांच्यावर आम्ही अनेक आरोप केले, त्यांच्या अनेक भानगडी आम्ही उघडकीस आणल्या आणि त्यांच्याशी आमची वैचारिक लढाई, आमची भाजप आणि संघाशी वैचारिक लढाई आणि त्या भाजप आणि संघाशी अजितदादांनी तडजोड केलेली आहे, त्यांच्याबरोबर जाणं नाही म्हणून ते बाहेर पडले. आणि सुप्रियाताई सांगत होत्या की नाही, मला आमची भेटच झाली नाही, अजून चर्चाच झाली नाही. आता आ आज त्या म्हणाल्या, आज का काल त्या म्हणाल्या की सहा तास चर्चा झाली आणि त्यांना कळलं नाही की का जात आहेत ते. आता गोष्ट अशी आहे की सुप्रियाताईंनी ज्या काही पत्रकार परिषदेत त्या म्हणाले की आमचा जो काही निर्णय असतो तो SharadPawar घेतात. आता सुप्रियाताई या कार्याध्यक्ष आहेत, त्या शरद पवारांनंतरच्या पिढीचं नेतृत्व त्या करतात. असं कसं झालं की SharadPawar जे घेतील तो निर्णय? मग तुमच्यात आणि शिवसेनेमध्ये किंवा मनसे याच्या पॅटर्नमध्ये फरक काय आला? ते आदेशावर चालतात पक्ष, कारण बाळासाहेबांपासूनची ती परंपरा आहे. पण तुमचा पक्ष असा कसा? तुम्ही म्हणता ना आम्ही लोकशाही मानतो, आम्ही संविधान मानतो, मग याला काय अर्थ आहे? भले शरद पवारांचं मत असेल, माझं मत असं आहे असं तुम्ही का नाही म्हणत? तुमचं काय मत आहे? पण तुम्ही सांगत नाही ते स्पष्टपणे. रोहित पवार ज्या पद्धतीने निवडून आले, कसे बसे निवडून आले, ते अजितदादांनी जाहीरपणे सांगितलं की अरे मी जर म्हणजे माझ्यामुळे तू निवडून आलास, मी जर सभा घेतली असती एखादी तर तुझा पराभव झाला असता. स्पष्टपणे अजितदादा म्हणाले. त्याच्यावरती रोहित पवार काही बोलू शकले नाहीत, कारण ते खरंच होतं. म्हणजे नाती जी आहेत सगळी तुमची, त्या नात्यांचा एकमेकाला तुम्ही फायदा करून घेता. तुम्ही निवडणुकांच्या आगे मागे नंतर तुम्ही SharadPawar आणि अजितदादांच्या भेटीगाठी झाल्या, मग ठीक आहे की काही संस्थांमध्ये आम्ही एकत्र आहोत म्हणून संस्थांसाठी भेटलो, हे ठीक आहे. पण त्यानंतर जेव्हा तुम्ही विधानसभा निवडणुकीचा पराभव झाल्यानंतर SharadPawar हे मोदी सरकारच्या विरोधात त्यांनी कठोर अशा प्रकारची टीका केलेली नाही. सुप्रियाताई तर ऑपरेशन सिंदूरचा प्रचार करण्यासाठी ज्या वेगवेगळ्या देशांना शि शिष्टमंडळ पाठवण्यात आले तेव्हा ते तेव्हा ते तिथे गेले होते. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी यांनी जी आत्ता बैठक घेतली, म्हणजे संसद सदस्यांच्याबरोबर चहापान वगैरे केलं, तेव्हा अगदी पहिल्या रांगेत सुप्रियाताई बसलेल्या होत्या. आणि SharadPawar म्हणतात की आमची बैठक होईल आणि पक्षातले लोक ठरवतील तसा निर्णय होईल असं SharadPawar म्हणतात. बघा, आणि सुप्रियाताई म्हणतात की SharadPawar निर्णय घेतील. हा काय प्रकार आहे? म्हणजे हा संभ्रम निर्माण करण्याचा प-, प्रकार आहे. SharadPawar एक म्हणतात की कार्यकर्ते घेतील आणि या म्हणतात की श-, SharadPawar निर्णय घेतील. म्हणजे हे सगळं संपूर्ण थोतांड आहे. यांना भाजपशी पंगाच घ्यायचा नाही असं दिसतंय आता. भाजपशी एक प्रकारे जमून घ्यायचे, कारण महायुतीशी जमून घ्यायचे, कारण त्याच्याशिवाय आपली कामं होणार नाही आणि आपल्याकडे लढाऊ कार्यकर्ते नेते नाही आहेत. पक्ष खाली झालाय आणि अजून खाली होईल अशी भीती वाटते. लोकांनी काय समजायचं? आम्ही अजितदादांच्या विरोधात तुम्हाला मतदान केलं आणि तुम्हीच अजितदादांबरोबर जाताय, याला काय अर्थ आहे? किंवा अजितदादांच्या लोक विचारतील, अरे तुम्ही शरद पवारांवर टीका करत होता, तुम्ही सुप्रियाताईंवर टीका करत होतात. सुप्रियाताईंबद्दल ते म्हणाले की केवळ संसदेमध्ये काम करतात, बाहेर काय, बाहेर त्यांचा काही कॉन्टॅक्ट नाही, कुठे काहीच काम नाही करत वगैरे. अजितदादांच्या पक्षाकडून मध्य जिल्हा बँकेचं द-, कार्यालय उघडून रात्री <coughs> पैसे वाटप करण्यात येत होता असा आरोप झाला होता. पण एवढं सगळं होऊन पार्थ पवारला वाचवण्यासाठी सुप्रियाताई पुढे, SharadPawar त्याच्याबद्दल काही बोलणार नाहीत. SharadPawar मध्यंतरी संघाचं कौतुक केलं, मध्यंतरी ते म्हणाले की DevendraFadnavis आंचं कौतुक केलं त्यांनी, आणि ते म्हणाले की राज्यात शांतता निर्माण करणं हे फक्त मुख्यमंत्र्यांचं काम नाही, सगळ्यांचं काम आहे म्हणून. अरे एवढं गृहमंत्र्यांचं फेल्युअर आहे अनेक बाबतीत, त्याबद्दल काही बोलायचं नाही. SharadPawar आंनी कठोरपणे अंगावर घेतलं का महाराष्ट्र सरकारनं? नाही घेतलेलं तसं. निवडणुकानंतर ते तशा प्रकारचं काही बोलले नाही. सुप्रियाताईंची सुद्धा भूमिका जी आहे ती मलूल झालेली आहे. मग काही ना काही निमित्ताने गृहमंत्र्यांना भेटणं याच्यामधून वेगळे संदेश जातात आणि हा जो काही गोंधळ आहे, आणि प्रशांत जगतापांनी ठामपणे भूमिका घेतली याच्याविरुद्ध, आणि ही योग्य भूमिका आहे की आम्ही इथे अजितदादांबरोबर जाणार नाही आणि तुम्हाला जायचं असेल तर मी इकडे जातो. आणि त्यांनी आपल्या भाषणात सांगितलं आज जेव्हा काँग्रेसमध्ये त्यांना प्रवेश देण्यात आला तेव्हा म्हणाले की माझी लढाई ही मी शिवशाहू फुले आंबेडकर विचारसरणी मानतो आणि माझी लढाई ही संघ भाजपशी आहे. अजितदादा काय म्हटलात? मी शिवशाहू फुले आंबेडकर मानतो पण माझी लढाई संघ भाजपच्या विचारांशी असं अजितदादा म्हणत नाहीत. ते प्रॅक्टिकल आहेत. आणि प्रशांत जगता जगताप याने अनेक आंदोलनं यशस्वीपणे केलेली आहेत. राष्ट्रवादी congress SharadPawar यांच्या पक्षाची ओळखच प्रशांत जगताप ही होती. केवळ SharadPawar यांच्या मागे पुढे करणाऱ्या नेत्यांपैकी ते नाहीत.
कुठल्याही प्रश्नावरती फक्त शरद पवारांकडे उत्तर आहे, त्या त्यांची चमचेगिरी करणं असं त्यांनी कधीच केलेलं नाही. आणि तो स्वयंभू नेता आहे प्रशांत जगताप, आणि तो काँग्रेसला पुढे महाराष्ट्र महाराष्ट्रात आणि पुण्यात विशेषतः काँग्रेसला चांगलं स्थान मिळवून देतील दे, दे, देतील आणि त्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करतील असं माझं मत आहे. अशा प्रकारचा नेता दुसरा आता पुण्यात कोण आहे? कोणी नाही त्यांच्याकडे. अशा प्रकारचा नेता नाही कोणी त्यांच्याकडे. आता दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो की आता राहू राहुरीमध्ये शिवाजीराव कर्डिले जे भारतीय जनता पक्षाचे नेते, त्यांचं निधन झालं. आता तिथे निवडणूक व्हायची, पोटनिवडणूक होईल, ती बिनविरोध व्हावी यासाठी प्रयत्न केले जात आहेत. आणि त्यामध्ये आता SharadPawar कदाचित उमेदवार उभाच केला नाही त्यांनी, तर अजून एक मेसेज जाईल की भाजपवर यांचं काय आहे म्हणून, मेतकूट आहे का, असा असा प्रश्न निर्माण होईल. भारतीय जनता पक्षाला पुण्यात आपली ताकद आहे असं वाटतं. स्वबळावरती शंभर जागा मिळवू, आपण स्वबळावर सत्ता स्थापन करू शकतो शकू असं भाजपला वाटतं. अजितदादांना सुद्धा थोडी काकांची गरज आहे, कारण अजितदादांची ताकद कमी झालेली आहे पुण्यामधली, भाजपची वाढलेली आहे. पूर्वी अजितदादांची सत्ता होती आणि अजितदादांनी वेगवेगळ्या पक्षांना पुणे पॅटर्नही राबवला होता पुण्यात, पुणे महापालिकेत सत्तासाठी सत्तेसाठी. पुणे महापालिकेचं बजेट मोठं आहे. pimprichinchwadमध्ये अजितदादांची सत्ता होती, त्यांनी अनेक कामं केली, पण त्यांचीच माणसं भाजपने फोडली. आता हे महेश लांडगे कोण आहेत भाजपचे? त्यांनी एक तिथे स्वतःचा दबदबा तयार केलेला आहे. आणि pimprichinchwadमध्ये कशा प्रकारे बिल्डरशाही चालू आहे हे सगळ्यांना माहिती आहे. आणि हे अजितदादांच्याही काळात चालू होती आणि भाजपच्या काळातही चालू आहे. स्टँडिंग कमिटीचा जो भाजपचा चेअर अध्यक्ष होता त्यालाच पोलिसांना अटक करावी लागली होती खाबुगिरीबद्दल, भ्रष्टाचाराबद्दल. तेव्हा कशा प्रकारची सत्ता आहे ही आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आता अजितदादांनी मध्यंतरी असं वक्तव्य केलं की आपल्याला दोन नंबरचा पक्ष व्हायचा आहे, म्हणजे भाजपनंतर आपला नंबर असला पाहिजे, म्हणजे EknathShinde पुढे आहेत, एकनाथ शिंदेपेक्षा आपली कामगिरी चांगली झाली पाहिजे आणि मंत्री आपली चा मंत्री चांगलं पक्षासाठी काही करत नाही अशी नाराजी त्यांनी व्यक्त केली. आणि हा पक्ष कसा आहे अजितदादांचा पक्ष? प्रशांत जगताप हे बाहेर पडले, चांगलं झालं आहे. आता बघा, आजची बातमी आहे की रायगड जिल्ह्यामध्ये भरत गोगावले यांनी आरोप केला आहे, मंत्री आहेत ते, की त्यांचा त्यांचे जे एक महिला उमेदवार निवडून आली तिच्या नवऱ्याला त्याची हत्या झाली आणि त्या हत्येमागे सुनील तटकरे यांच्या जवळचा एक माणूस आहे. हा राष्ट्रवादी congress पक्ष आहे कशा प्रकारचा? तिकडे धनंजय मुंडे ते एक एक पराक्रम करतायत, उपद्व्याप करतायत. तो वाल्मिक कराड, इथे पार्थ पवार, काय काय लायकीचा पक्ष आहे हा. आणि यांच्याशी तुम्ही SharadPawar ते एकत्र येणार आहेत? आता हे कोणालाही सर्वसामान्य माणसाला पटणार नाही. आणि एक कार्यकर्ता टिक टिकला पाहिजे वगैरे, आणि इथे पैशाचा पाऊस पाडला जातोय म्हणे पुण्यात आणि पिंपरी चिंचवडमध्ये, त्याच्याविरुद्ध उभं रा उभं राहायला पाहिजे आणि ते पैसे आणणार कुठनं, म्हणून मग अजितदादांशी आम्ही तडजोड करतोय, असे काही काही आर्ग्युमेंट केली जातात जे शरद पवारांच्या पक्षाकडून ती अजिबात पटणारी नाही आहे. संजय शिरसाट म्हणालेच आहेत की उद्या SharadPawar काही करू शकतात, उद्या एन डी एमध्ये सुद्धा येऊ शकतात, पण तो निर्णय दिल्लीमध्ये होईल. आता एक गोष्ट अशी आहे की शरद पवारांच्या पक्षाचे नेते पुण्यातले म्हणाले की हे एक प्रकारचं दादांबरोबरचं हे कॉन्ट्रॅक्ट ॲग्रीमेंट असेल, म्हणजे हे ठराविक मुदतीचं ॲग्रीमेंट असेल. आता राजकारणामध्ये कॉन्ट्रॅक्ट ॲग्रीमेंटसारखे शब्द हे शरद पवारांचे पुण्यातले नेते वापरत आहेत. मला म्हणजे आश्चर्यच वाटलं. म्हणजे आश्चर्याने मतदारांना तुम्ही काही अक्कल नाही आहे, त्यांनी अक्कल गहाण ठेवली असं समजता का? काय चाललंय काय म्हणजे हे? शरद पवारांचा पक्ष आज एक जयंत पाटलांचा अपवाद वगळता या सरकारला अंगावर कोणीही घेत नाही आहे, कोणीही घेत नाही आहे. आणि jayantpatil भाजपत जाणार भाजपत जाणार अशा बातम्या पेरल्या जात होत्या. ते जयंत पाटीलच विधानसभेत तरी अत्यंत छान पद्धतीने मांडणी करून टीका करतात, पण बाकी कोणताही नेता इन्क्लुडिंग JitendraAwhad, अगदी हे जे जनसुरक्षा विधेयक, काय या लोकांनी काही फारशी मांडणीच केली नाही त्याबद्दल. दुसरी गोष्ट अशी आहे की पक्षाचं अस्तित्व टिकलं पाहिजे, तुमच्या कार्यकर्ता टिकला पाहिजे, म्हणून इतकी तडजोड करणार तुम्ही विचारसरणीची? एक नगरपंचायती नगरपालिका यामध्ये एक समजू शकतो, पण मुंबई, पुणे, नागपूर या स सगळ्या ठिकाणी जर तुम्ही अशा प्रकारच्या गोष्टी करणार असाल मोठमोठ्या शहरांमध्ये, तर मग त्या आयडिओलॉजीला अर्थ काय? मग हेच तुम्ही पुन्हा मग तुम्ही जा ना मध्ये त्या mahayuti सरकारमध्ये सामील व्हा तुम्ही. हे जर करायचं असेल तुम्हाला तर मुंबई ही राजधानी आहे, पुणे मेट्रो सिटी आहे, पुणे मेगा मेगा सिटी आहे, पुणा पुणं. नागपूरमध्ये तुम्ही आघाडीच्या गोष्टी करतायत त्यांचे काही नेते, सांगलीमध्ये करतायत, पिंपरी चिंचवडमध्ये करतायत, मग जाच ना त्यापेक्षा महायुतीमध्ये. काय अर्थ याला? पक्षाचं स्वतंत्र अस्तित्व मर्ज करून टाका ना एकमेकामध्ये. जे SharadPawar म्हणत होते की या निवडणुकानंतर विधानसभेच्या congressमध्ये काँग्रेसमधनं जे बाहेर आलेले ते परत म्हणे काँग्रेसमध्ये जाते. मग तुम्ही जा ना, तुम्ही का नाही गेलात काँग्रेसमध्ये? तुम्ही मुलाखत देता, अशी संदिग्ध शब्दामध्ये मुलाखत देता, तुम्ही जायचं मग काँग्रेसमध्ये. आता काय लोक म्हणतायत की आज ना उद्या शरद पवार शरद पवारांची टर्म आता एप्रिलमध्ये संपते राज्यसभेची. त्यांना जर परत निवडून यायचं असेल राज्यसभेवर तर त्यांना अजितदादांच्या पक्षाचा पाठिंबाही लागेल, नाहीतर शक्यच नाही त्यांना. त्यांना महायुतीशी अप्रत्यक्षपणे जमून घ्यावं लागेल. आणि मग कदाचित शरद पवार कंटिन्यू करतील का नाही मला माहीत नाही. माझ्या मते आता त्यांचं वय पंच्याऐंशी आता होतं झालं आहे, चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी, आता त्यांनी थांबलं पाहिजे, थांबलं पाहिजे आता. म्हणजे त्यांनी मार्गदर्शकाची भूमिका जरूर निभावी. आता तो निर्णय त्यांचा, आपण कोणाला सांगू, पण एक मला असं वाटतं की निदान राज्यसभेवर तरी जाऊ नये त्यांनी. आणि त्यासाठीचही मला वाटत नाही त्यासाठी तडजोड असेल तर तशी तडजोड करू नये, किमान त्या त्यांनी त्यांचं एक हे सांभाळावं आणि नवीन तरुण माणसाला द्यावं ना तिथे राज्यसभा जर मिळणार असेल तर. पण राज्यसभा जर अजितदादांशी जर युती केली नाही, आघाडी केली नाही तर राज्यसभा मिळणार नाही. पण शरद पवार असं म्हणू शकतील आता की मी आता राज्यसभेत नाही आहे आणि आमच्या पक्षातल्या ज्यांचा काय विचार असेल तो त्यांनी त्याप्रमाणे करावं. ते मध्ये म्हणालेच होते की सुप्रियांनी ठरवावं की आता पक्षाची लाईन काय असेल म्हणून, आणि सुप्रिया म्हटल्यात की शरद पवार ठरवतात सगळं. हे काय म्हणजे तुम्ही स्पष्टपणे सांगा ना, तुम्हाला जायचं आहे की नाही भाजपबरोबर. मग हे अशा प्रकारचं तुमचं धोरण असेल तर उद्या लोक म्हणतील अरे अजितदादा म्हणत होते किंवा भाजपवाले म्हणत होते की यांच्या आमच्याबरोबर येण्याची चर्चा चालली होती आणि अजितदादांनी खड्ड्यात घातलं, ते बदनाम झाले, पण यांनाही यायचं होतं आणि यांनीच आयत्यावेळी आपली भूमिका बदलली शरद पवारांनी. म्हणजे शरद पवारांनी काहीतरी स्पष्ट सांगितलं पाहिजे, कारण आत्ता ना भारतीय जनता पक्ष शरद पवारांवरती टीका करतोय ना शरद पवार सुप्रियाताई भाजपवरती इतकी कडो कठोर टीका करतायत. याच्यावरून वेगळे संकेत मिळतात. तुम्ही विरोधात आहात की नाही याच्या हे कळतही आता. टेक्निकली आहात विरोधात, पण विरोध कशाचा करताय? कुठली वेगवेगळी अशी आंदो आंदोलनं करताय तुम्ही? प्रशांत जग जगताप यांच्यासारखा मोहरा तुम्ही गमावलेला आहे. आणि या अशा राष्ट्रवादीच्या या स्वतंत्र अस्तित्वाला काही अर्थ नाही. जर तुम्हाला लढायचंच नसेल तर जा ना सगळ्या एन डी एमध्ये. काय तुम्ही संदिग्ध शब्दात बोलता सतत, वेगवेगळे अर्थ निघतात आणि मग शरद पवारांच्या मनात काय असतं काही कळत नाही असे म्हणून राजकीय निरीक्षकांनी अंदाज बांधायचे. मग शरद पवारांची हुशारी काय काय कमाल आहे, शरद पवार परफेक्ट कार्यक्रम कसा करतात कोणाला कळणार सुद्धा नाही वगैरे. आता हा इतिहास झाला आहे, हे आता खूप झालं. आता स्पष्ट काय ते भूमिका घ्या, तुम्हाला भाजपबरोबर जायचे का नाही.
कोड्यात बोलू नका. आता कोड्यात बोलण्याची सवय असेल तर सोडण्याची गरज आहे. किमान सुप्रियाताई या त्यानंतरच्या पिढीतल्या आहेत. स्पष्ट भूमिका घ्यावी आणि स्पष्ट भूमिका घ्यायची नसेल तर त्यापेक्षा एन डी एत जा तुम्ही. कार्यकर्त्यांना संभ्रमात आणि गोंधळात टाकू नका. पुण्यामध्ये आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी म्हणून SharadPawar हे आपल्या पुतण्याबरोबर जात असतील आणि पुतण्यालाही आपल्या ताकद वाढवण्यासाठी आणि एकनाथ शिंदेंच्यावर मात करण्यासाठी, त्यांच्या पुढे जाण्यासाठी म्हणून काकांची गरज वाटत असेल तर त्यालाही संधीसाधूपणाच म्हणावं लागेल. हा संधीसाधूपणा करणारा हा पक्ष आहे राष्ट्रवादी congress आणि मुख्यतः अजितदादांचा पक्ष. पण आता SharadPawar सुद्धा त्याच मार्गाने जात असतील तर कठीण आहे. SharadPawar यांना भारतीय जनता पक्षाबरोबर लढाई करायची असेल तर ती एकाकी लढत, मी भाजपशी लढाई करीन आणि माझा पक्ष काय करायचं ते करू, अशा पद्धतीने चालणार नाही. त्या एकाकी लढतीला तुमच्या काही अर्थही नाही. आणि म्हणून काय ती स्पष्ट भूमिका आता घ्या, एकदा तर काय ते सांगून टाका तुम्हाला काय करायचं ते, एवढंच म्हणतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.